नमस्कार, मी अनिल सकपाळ, आपण पाहता जनतेची सत्ता. सध्या आपण उभे आहोत भगतसिंग नगर, गोरेगाव पश्चिम नंबर एक येथे. येथील समाजसेवक दिलीप उबाळे साहेब हे या विभागातील एक असं प्रसिद्ध व्यक्तिमत्व जे गेले कित्येक वर्ष समाजसेवेमध्ये त्यांनी अक्षरशः स्वतःला झोकून दिलेले आहे. फक्त मुंबईतच नाही तर त्यांच्या गाव जे सांगली आहे तिथे देखील त्या शाळांमध्ये किंवा वसतिगृह इथे अनेक शैक्षणिक साहित्य त्यांनी वाटप केलेलं, तसेच गोरेगावमध्ये सुद्धा अनेक त्यांनी समाजोपयोगी कामं त्यांनी केलेली आहेत. कालच त्यांनी गोरेगावमध्ये रस्त्यावरची जी निराधार लोक आहेत त्यांना कंबल वाटप केले. त्यानिमित्ताने आज आज त्यांना भेटण्यासाठी आपण आलो आहोत, त्यांच्याशी संवाद साधूया आणि इतकी वर्ष जो सामाजिक वसा त्यांनी जपला आहे तो कशा प्रकारे आजपर्यंत त्यांनी अखंड ठेवला याची माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. काय सांगाल, प्रभात युवा फेडरेशन आहे तुमचं, त्याच्या अंतर्गत तुम्ही अजून काय काय कामं करता?
आणि प्रभात युवा फेडरेशन संस्थापक अध्यक्ष म्हणून माझी ओळख आहे आणि जेणेकरून आपण गरीब जे मुलं आहेत आणि निराधार आहेत अशा मुलांपर्यंत आपण पोहोचू, त्यांना शिक्षणासाठी प्रोत्साहित करून त्यांचं भवितव्य कसं चांगलं होईल या उद्देशाने आपण त्या पुढे, जेणेकरून आम्ही ज्या ज्या शाळेत आम्हाला कॉल येतात, बाबा आम्हाला इथं गरज पाहिजे, या संस्थेकडून गरज पाहिजे, तर आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये या संस्थेचं कार्य चालू आहे. दप्तर म्हणा, शिक्षण म्हणा, आर्थिक सहाय्य म्हणा. उदाहरणार्थ आम्ही दोन हजार पाचमध्ये पुढचं बरंच काम केलेलं आहे. भगतसिंग इंदिरानगर एक नंबर, दोन नंबर इंदिरानगर एवढं काम केलेलं आहे की जेणेकरून मेडिकल कॅम्प्स घेतले, मुलांसाठी खेळ खेळ घेतले, इतर बरेच काम म्हणजे दोन हजार सहापासून कंटिन्युटी माझं काम चालू आहे आणि आत्तापर्यंत चालू आहे आणि इथून पुढे सुद्धा चालू राहील. आणि बऱ्याच आता मला सहकार्य ह्या एवढे जे माझे मित्र आहेत, चांगला संबंध पण आहे आणि चांगलं मिळून बोल बोलणं चाललं आहे आणि चांगले म्हणजे त्यांच्याशी संपर्क चांगला असल्यामुळे त्यांनी मला साथ देऊन त्यांच्यामुळे मी पुढे आलेलो आहे. आज मला तन मन धन ह्या गोष्टी काय सगळ्यात कमवतात, परंतु मी समाजासाठी मला वाहायचं आहे हा उद्देश माझ्याकडे जास्त आहे आणि आणखी मी वाहत राहणार आहे समाजासाठी.
जसं की आपण पाहताय उबाळे साहेबांचे जे मित्रपरिवार आहे त्यांना त्यांच्या सामाजिक कार्यात प्रत्येक वेळी मदत करत असतात, त्यांच्याकडून सुद्धा आपण जाणून घ्या त्यांचं सहकार्य त्यांना कशा प्रकारे लाभत असतं. दादा, काय सांगाल तुम्ही, कशा प्रकारे तुम्ही त्यांना कसं ओळखता, किती वर्षापासून?
त्यांचे त्यांना तो खूप खूप वर्षापासून ओळखतो मी त्यांना आणि ते खूप समाजाचं का समाजासाठी खूप चांगलं काम करतात ते पहिल्यापासून.
आणि
त्यांनी इथे एक मला एक आठवण आहे त्यांची, इथे टपाल टपाल बॉक्स इथं त्यांनी लावला होता इथे. कारण टपाल हां खूप वर्ष ते, कारण टपाल टाकायला मोतीलाल नगरला जावं लागायचं लोकांना, पण ते इथे टपाल टाकायचे होता इथं बॉक्स.
टपाल बॉक्स म्हणजे खूप वर्षापूर्वीची गोष्ट. अजून देखील काही लोक आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून सुद्धा जाणून घ्या कशा प्रकारे त्यांचं सहकार्य उबाळे साहेबांना लाभत असतं. दादा, काय सांगाल तुम्ही, कशा प्रकारे तुमचं सहकार्य त्यांना लाभत असतं?
जवळजवळ पंधरा पंधरा वीस वर्ष आम्ही एक मित्र म्हणून आहोत आणि त्यांचं सांगली जिल्ह्यामध्ये त्यांचं ते मूळ गाव आहे, त्या पूर्ण सांगली जिल्ह्यातील जत तालुका असेल किंवा एक दोन तालुके आहेत त्याच्या जे खेडे आहेत त्या खे-, खेड्यामध्ये वंचित दलित समूहातील सर्व जाती प्रवर्गातील विद्यांसाठी शालेय शिक्षणावर त्यांचा गणवेश असेल, या सगळ्या सुविधा स्टेशनरी पुरवण्याचं ते काम करता येतात. त्या पद्धतीने मुंबई जेव्हा वास्तव्यास आली, जेव्हा प्रभात युवा फेडरेशन स्थापना झाली त्या त्यापासून ते आतापर्यंत आज तागायत ह्या पूर्ण लिंक रोडचा जो पट्टा स्लम एरिया आहे त्या स्लममधील मुलांसाठी शालेय गणवेश असतील किंवा शाळेची पुस्तकं असतील, वह्या असतील, हे सगळं ते त्यांच्यातनं ते दे सातत्याने देत आहेत. कालच त्यांनी जे फुटपाथवरती राहणारी जी मुलं आहेत, म्हणजे आता सध्या बघितलं तर एक थंडीचा हा मोसम आहे, या थंडीच्या ह्याच्यामध्ये जी लहान मुलं रस्त्यावरती झोपतात तर त्यांना त्यांनी बघून त्यांना किवून त्यांनी त्या मुलांसाठी ब्लँकेट वाटण्याचा कार्यक्रम केला. म्हणजे खरोखरच हे उत्कृष्ट काम करतायत आणि ही सामाजिक भावना, सामाजिक ही आहे म्हणून ते त्या पद्धतीने काम करतायत. जेव्हा जेव्हा काम करण्याची संधी येतात तेव्हा आपण तेव्हा ते आमच्याशी पण विचारणा करतायत. तर एक सामूहिक पद्धतीने निर्णय घेतात आणि ते समाज उपयोगी सातत्याने त्यांचा काम करण्याचा तो त्यांचा ठसा आहे आणि एक सामाजिक बांधिलकी, सामाजिक सरका सलोखा राखण्याचं ते काम सातत्याने करतच आहेत आणि ते करत असताना आम्ही आम्ही त्यांच्यासोबत आहेत आणि त्यांच्या कामाला आमच्या हार्दिक शुभेच्छा आहेत. धन्यवाद.
धन्यवाद. अ, दादा, तुम्ही काय सांगाल, कशा प्रकारे तुमचं देखील मदत त्यांना लाभत असते सामाजिक क्षेत्रात?
दिलीप सुभाष साहेब खूप दिवसापासून इथं काम करतात, चांगलं काम करतात. मुलांना शाळेला वगैरे सगळ्यांना मदत करतात. खूप वे वेगवेगळ्या प्र प्रकारचे कामं करतात, व्यवस्थित करतात.
तुम्ही काय बोलाल?
हां, दिलीप उबाळे हे खूप वर्षापासून इथं काम करतात आणि सोशल वर्करचं काम आहे, खूप सुंदर काम करतात.
प्रभात फाउंडेशनमधून दिलीप उबाळे हे आता करोनाच्या ह्याच्यामध्ये पण की सगळ्या म्हणजे इथल्या रहिवाशांना आजूबाजूला भगतसिंग नगर, इंदिरानगर, गोरेगावमध्ये आणि गावी पण ग्रामीणमध्ये पण जे पण सॅनिटायझर वगैरे, मास्क वगैरे चांगल्या प्रकारे त्यांनी सहकार्य केलेलं आहे. जे म्हणजे जे गरजू लोकांना जे साहित्य पाहिजे होतं ते दिले त्या लोक.
समाज के लिए अच्छा ही काम करता है, इतना ही हमको जानते हैं, हम हेल्प करता है हम लोग.
दादा, तुम्ही काय सांगाल, तुम्ही अ, कधीपासून त्यांना ओळखता आणि अ, कशा प्रकारे ते काम करतात या सामाजिक
आमचे परम मित्र आयुष्यमान दिलीप उबाळे साहेब त्या सामाजिक संस्थेचे प्रभात युवा फेडरेशनचे खूप धडाडीचे कार्यकर्ते आहात आणि गेली आम्ही चाळीस पंचेचाळीस वर्ष आम्ही लहानपणापासून त्यांच्या ह्याच्या सहवासात आहोत. पुढं ह्या ह्याचं विश्वशांती बुद्धविहाराचं फाउंडेशन असो किंवा इतर कामं असो, सामाजिक, शैक्षणिक, खूप त्यांनी इतर कामासाठी खूप छान छान आम्हाला दिलीप उबाळे साहेबांनी मदत केलेली आहे आणि याच्या पुढेही आम्हाला ते करत राहतील. आणि हे जे आता आम्ही हे विहार त्यांच्या ह्या खजिनदार या पदावर त्यांची नियुक्ती केलेली आहे सर्व रहिवाशांनी मिळून, तर आम्हाला त्यांचा खूप अभिमान वाटतो त्यांच्याविषयी. जय भीम, जय भारत.
तर आपण पाहू शकता दिलीप उबाळे भगतसिंग नगर एक नंबर येथे एक अ, एक प्रसिद्ध व्यक्तिमत्व, ज्यांनी या विभागामध्ये लोकांसाठी बरीच कामं केलेली आहेत आणि ही कामं करताना आपले जे अ, मित्रपरिवार सोबत शेजारी पाजारी त्या सगळ्यांचा अत्यंत छान प्रकारे त्यांना अ, सहकार्य लाभत आहे आणि अशाच प्रकारे त्यांनी त्यांची कारकीर्द, समाजसेवेची कारकीर्द अशीच पुढे चालू ठेव अशा शुभेच्छा देखील त्यांना दिलेल्या आहेत. मी अनिल सकपा, जनतेची सत्ता, गोरेगाव पश्चिम, मुंबई.